नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग 65. आईंनी त्याचा निरोप घेतला आणि गीतिकाला भेटायला निघून आल्या. गीतिका शून्यात नजर लावून बसली होती. गीतिका बाळ, काय झालं? उद्याची जायची तयारी झाली का? आईंनी तिच्या शेजारी बसत विचारलं. हो झाली, गीतिका म्हणाली. गीतिका, तू काय ठरवलंयस? आईंनी विचारलं. कशाबद्दल? गीतिका न समजून म्हणाली. हेच देव, आई म्हणाल्या. ठरवायचे काय आई? त्यांना ओळख द्यायची नाही तर मी काय करणार आहे? कंटाळले असतील ते मला, म्हणून तर. गीतिका म्हणाली. तसं नाहीये बाळ, मी आत्ताच त्याच्यासोबत बोलून आले, आई म्हणाल्या. काय म्हणाले ते? हेच ना, मी तो नव्हेच वगैरे वगैरे. त्यांना सांगा पार्ट आहे माझं, गीतिका म्हणाली. नाही गं बाळ, त्यांनी मान्य केलं की तोच देवांश आहे, आई म्हणाल्या. काय, ते स्वतः असं म्हणाले? गीतिकाने आश्चर्यचकित होत विचारलं. हो, तो स्वतःहून म्हणाला, आई म्हणाल्या. पण काय आई? गीतिका म्हणाली. पण तो आपला देवांश म्हणून नाही राहू शकत. तो जगासमोर देवांश जोशी हे नाव लावू शकत नाही. असं असलं तरी त्याचं अजूनही तुझ्यावर खूप प्रेम आहे, आई म्हणाल्या. नाही आई, त्यांना माझ्याबद्दल काहीही वाटत नाही. तसं असतं तर त्यांनी मला खरं खरं सांगितलं असतं. त्यांनी तेव्हाही मला विश्वासात घेतलं नाही ना आत्ता घेतलं. त्यांचा माझ्यावर विश्वासच नाही आहे आई, तर प्रेम कुठून असणार ना? मला आनंद आहे की निदान तुमच्यासमोर तरी ते खरं बोलले, गीतिका म्हणाली. असं काय बोलते गीतिका? आई म्हणाल्या. जाऊ दे ना आई, तुम्ही झोपून घ्या. दिवसभर खूप दगदग झाली असेल तुमची. आराम करा. आणि हो, जरा काळजी घेत जा, त्रास करून घेऊ नका, गीतिका विषय बदलत म्हणाली. गीतिका, आई म्हणाल्या. आई, मला थोडा वेळ एकटं राहायचंय, गीतिका बाहेर पाहत म्हणाली. हम्म. आई काही न बोलता तिथून बाहेर पडल्या. गीतिकाच्या मनात चालू असणारं युद्ध त्यांना माहीत होतं. आई बाहेर निघून गेल्या तसं तिने आत्तापर्यंत अडवून ठेवलेले अश्रू बाहेर पडले. ती हमसून हमसून रडू लागली. का देव, का? का माझ्याशी असं वागलात? आधीही आणि आत्ताही. तुम्हाला आत्ताही मला विश्वासात घेऊन खरं सांगावंसं वाटलं नाही. हीच जागा आहे तुमच्या आयुष्यात माझी. आधीचं ठीक होतं ओ, पण आत्ता, आत्ताही असंच वागणार तुम्ही? नाही सहन होत माझ्याच्याने हे सगळं. बस झालं आता. गीतिकाने डोळे पुसले आणि दरवाजा उघडून रूमच्या बाहेर पडली. तिने देवच्या रूमचा दरवाजा वाजवला. तो नुकताच फ्रेश होऊन झोपायची तयारी करत होता. दरवाजावर नॉक झालं तसं तो दरवाजा उघडायला आला. त्याने दरवाजा उघडला. येस मॅम, काही काम होतं का? देवने विचारलं. Yes mister Dev, sorry to disturb you, पण मला माझं काही सामान घ्यायचं आहे, सो प्लीज, गीतिका म्हणाली.
नो प्रॉब्लेम, या ना आत. देव दरवाजातून बाजूला होत म्हणाला. गीतिका आत निघून आली. तिने बेडच्या साईडला असणाऱ्या तिच्या आणि देवांशच्या फोटोची फ्रेम हातात घेतली. वॉर्डरोब ओपन करून त्यातील तिचं सामान बाहेर काढलं आणि बॅगेत भरू लागली. तिचं बदललेलं वागणं पाहून देव शॉक झाला. कारण ती वॉर्डरोबमधील तिचं सगळं सामान काढून घेत होती. शेवटी न राहवून त्याने बोलायला सुरुवात केली. काय झालं मॅम, एवढं सगळं सामान? देव म्हणाला. Mister Devansh Joshi, oh sorry, mister Dev Kshirsagar. आता तुम्ही तुमच्या घरी परत आलेच आहात तर आजपासून ही रूम तुमची. मी माझं सामान मुंबईला शिफ्ट करतेय. जेव्हा कधी येईन तेव्हा मी रेणुताईच्या रूममध्ये राहीन. नाहीतर गेस्ट रूम आहेच की रिकामी, तिथे राहीन. पण मला तुमच्या रूममध्ये पायही ठेवायचा नाही. गीतिका चिडत म्हणाली. मॅम, हे घर तुमचं आहे. देव म्हणाला. माझं काहीच नाहीये मिस्टर देव. इथे मीच स्वतःची नाहीये तर वस्तूंवर काय अधिकार सांगू? या खोट्या जगात जगायचा कंटाळा आलाय मला. आता जरा वास्तवात येते. गीतिका उरलेलं सामान दुसऱ्या बॅगेत भरत म्हणाली. Geetika, please stop this nonsense. Devansh चिडत म्हणाला. बरोबर बोलतात तुम्ही. मी नॉनसेन्सच आहे, मूर्ख आहे, बेअक्कल आहे. अजून काही बोलायचंय का तुम्हाला? नाही नाही, तुम्ही बोलत नाही, डायरेक्ट बनवताच की. असू द्या चला, तुम्ही म्हणाल तसं. मूर्ख म्हणा, नॉनसेन्स म्हणा, अजून काय हवे ते म्हणा. मी आहे हां ती. गीतिका बॅगची चेन लावत म्हणाली. बोलताना तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. बस झालं गीतिका. देव तिला स्वतःकडे खेचत म्हणाला. त्याने तिला मिठीत घेतलं. तिने कसलाही विचार न करता त्याला स्वतःपासून दूर ढकललं. दूर राहा तुम्ही माझ्यापासून. तुमचा माझा काहीही संबंध नाही. ज्या माणसाला माझ्यावर जराही विश्वास दाखवावासा वाटत नाही अशा माणसासोबत मला कुठलाही संबंध, कुठलंही नातं ठेवायचं नाही. समजलं तुम्हाला? गीतिका म्हणाली. I trust you जान. स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे माझा तुझ्यावर. देवांश म्हणाला. ते पाहिलं मी. आता अजून काही पाहण्यापेक्षा मला दूर जायचंय तुमच्यापासून. नाहीतर वेडी होईन मी देवांश, वेडी होईन. गीतिका रडत रडत म्हणाली. तिने तिच्या बॅग्स उचलल्या आणि रूममधून बाहेर पडू लागली. देवांशने तिच्या हातातून बॅग्स खेचून घेतल्या. त्याने डोअर लॉक केलं आणि तिच्याकडे वळला. ती उभं राहून रडत होती. देव तिच्या समोर आला. त्याने तिचा हात धरून तिला स्वतःच्या मिठीत ओढलं. त्याने हलकेच तिच्या ओठांवर ओठ टेकून तिला मिठीत बंदिस्त केलं. शांत हो गीत. जमलं तर मला समजून घे. मला माहितीये खूप त्रास दिलाय मी तुला. पण यापुढे नाही. मला तुझ्यासोबत राहायचंय. मला दूर करू नकोस. मी असं म्हणत नाही की मला माफ कर, पण निदान एक चान्स तरी दे. देव म्हणाला. कशाला फुकटचे उपकार करताय माझ्यावर मिस्टर देव. मला तुमच्या सहानुभूतीची गरज नाही. इतके वर्ष मी एकटी जगले ना, यापुढेही जगेन. गीतिका म्हणाली. पण मला तुझ्याशिवाय राहायचं नाहीये सोनू. तुझा ब्राउनी हार्ट फक्त तुझ्यासाठी आणि तुझ्या प्रेमाखातर परत आलाय. त्याला असं दूर करू नकोस. देव असहाय्य होत म्हणाला.
आपले रस्ते वेगळे झालेत मिस्टर देव. उद्यापासून तुम्ही तुमच्या रस्ते मी माझ्या. गीतिका म्हणाली. नाही गीत, तू जेव्हा जेव्हा माझ्यापासून दूर जाशील तेव्हा तेव्हा मी तुला नव्याने माझ्या प्रेमात पडायला भाग पाडेन हा शब्द आहे माझा. मी आधीही तुझ्याशिवाय अपूर्ण होतो. आजही तुझ्याशिवाय अपूर्ण आहे आणि कायम अपूर्ण असेन. मी जगलो तर तुझं बनून जगेन आणि मेलो तरी तुझाच बनून मरेन हा शब्द आहे माझा. देवांश तिला मिठीत कवटाळत म्हणाला. त्याच्याही डोळ्यातून अश्रू येत होते. बराच वेळ झाला दोघे एकमेकांच्या मिठीत. बाहेर कसला तरी आवाज आला तसं गीतिका भानावर आली. गीतिकाने स्वतःला तिच्या मिठीतून सोडवून घेतलं. ती धावतच आपल्या रूममध्ये निघून आली. मुंबईला जायचं असल्याने गीतिका सकाळी लवकर उठून तयार झाली. देव आवरून खाली निघून आला. तो खाली आला तेव्हा आई किचनमध्ये काम करत होत्या. ते दोघेही जाणार म्हणून सगळेजण आज लवकर उठले होते. देवची तर जायची इच्छाच होत नव्हती, पण नाईलाज होता. गीतिका आवरून खाली निघून आली. ती आली तेव्हा देव बाहेर हॉलला राहुल आणि बाबांसोबत बोलत बसला होता. ती किचनमध्ये निघून आली. आई, सकाळ सकाळ काय करताय? गीतिका म्हणाली. काही नाही गं, तुम्हाला दोघांना डब्बा करून देते. आई म्हणाल्या. कशाला त्रास घेता आई, बाहेर काहीतरी खाल्लं असतं ना. गीतिका म्हणाली. ते देव. आई म्हणाल्या. बरं तुम्ही स्वतःची काळजी घ्या. मी कॉल करेनच, पण तुम्हीही कॉल करा. गीतिका म्हणाली. हो गं राणी, तूही स्वतःची काळजी घे. स्वतःला इतका त्रास करून घेऊ नकोस. आणि. आई म्हणाल्या. आणि काय? गीतिका म्हणाली. काही नाही. आई मागे वळत म्हणाल्या. मला सांगा, आजपर्यंत मी तुम्हाला कधी उलट बोलले का? नाही ना? मग आज बोलताना एवढा विचार का करताय? गीतिकाने विचारलं. माझी एकच इच्छा आहे गीतिका, जन्मोजन्मी तूच देवची बायको असावीस. मग तो कुठल्याही नावाने का असेना, तू त्याच्या सहचरणी असावीस. आई मान खाली घालत म्हणाल्या. आई, मला थोडा वेळ हवा आहे. मला माहिती आहे की हेच देवांश आहेत, पण जगासाठी हे देव क्षीरसागर आहेत. त्यामुळे. गीतिका म्हणाली. ठीक आहे, पुढचं पुढे पाहू. सध्या तर तू काळजी घे. आई म्हणाल्या. हो. गीतिका म्हणाली. तिने सगळ्यांसाठी चहा बनवला आणि बाहेर निघून आली. चहा वगैरे पिऊन झाल्यावर थोड्या वेळात दोघेही मुंबईला जायला म्हणून तयार झाले. गीतिका सगळ्यांच्या पाया पडली. देवही सगळ्यांच्या पाया पडला. बाबा आणि राहुलने त्याला छातीशी कवटाळलं. त्याने आईला गच्च मिठी मारली. आईचे डोळेही भरून आले. सगळ्यांचा निरोप घेऊन दोघेही घराबाहेर पडले. देव ड्रायव्हिंग सीटला बसला तर गीतिका दुसऱ्या साईडला बसली. घरातल्यांचा निरोप घेऊन गाडी मुंबईच्या दिशेला लागली. गाडीमध्ये शांतता होती. असं पहिल्यांदा होत होतं की दोघे सोबत असताना गीतिका शांत शांत बसून होती. बाकी वेळेस नेहमी मॅडमची बडबड चालू असायची. गीतिका शांत असल्यामुळे देवने म्युझिक प्लेअर चालू केला.
गाणं चालू असताना मध्येच गीतिकाने म्युझिक प्लेअर ऑफ केला. मुद्दाम लावलंत ना तुम्ही हे गाणं? गीतिका म्युझिक प्लेअरवर हात मारत म्हणाली. अगं आपोआप लागलं गाणं. तू माझा राग त्या म्युझिक प्लेअरवर का काढतेस गीत? त्यापेक्षा माझ्याशी बोल. देवने स्वतःहून बोलायला सुरुवात केली. गीतिका, यापुढे मला गीतिका अशी हाक मारली तर बरं होईल. गीतिका बाहेर पाहत म्हणाली. तू मला माफ कर असं मी म्हणत नाही, पण ॲटलीस्ट माझ्याशी बोल तरी. मला रागव, बडबड, पण अशी शांत राहू नको. देव म्हणाला. काय ऐकायचंय तुम्हाला? मी तुमच्याशिवाय कसं राहिले, मला काय काय त्रास झाला, आम्ही तुमची आठवण काढली की नाही हेच ऐकायचंय ना? देवांश, तुम्ही विचारही करू शकत नाही इतक्या त्रासातून गेलोय आम्ही. तुम्ही हे जे अचानक वागलात ना त्या प्रचंड मानसिक त्रास झालाय आम्हाला. आजही होतो. तुम्ही परत आलात यातच आम्ही समाधान मानलंय. याचा अर्थ तुम्ही समजून जा की आम्ही तुमच्या येण्याची किती आतुरतेने वाट पाहत होतो ते. तुम्ही जाताना एकदाही विचार केला नाही की तुमच्या अचानक जाण्याने आमची काय अवस्था होईल. देव, मला परत परत त्याच गोष्टी बोलायच्या नाहीत ना गेली 5 वर्ष पुन्हा आठवायचेत. मी तुम्हाला कालच म्हणाले की आपले रस्ते वेगळे झालेत. मला जुन्या वळणावर जायचं नाही जिथे तुम्ही मला सोडून निघून गेले होतात. गीतिका मनात येईल ते बोलून मोकळी झाली. देवकडे तिच्या बोलण्यावर काहीच उत्तर नव्हतं. मनात वादळ आणि नजर समोर ठेवून तो गाडी चालवू लागला. ना त्याने तिला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला ना एक्सप्लेनेशन द्यायचा. काही वेळा बोलण्यापेक्षा कृती बरंच काही करून जाते. त्यामुळे आत्ता जे काही करायचंय ते कृतीतूनच असं त्याने मनाशी पक्कं केलं. गीतिका बाहेर पाहून विचार करत होती. मी जरा जास्तच बोलले का यांना? यांनी तिकडे नक्की काय केलं, कसे राहिले याबद्दल मी यांना काहीच विचारलं नाही. पण त्यांना सांगायचंच नाही तर विचारायचं तरी कशाला ना? काय करू मी? जुनं विसरून पुढे जाऊ की हा की मला त्यांच्या जवळ जाण्यापासून रोखतोय? गीतिका मनातल्या मनात म्हणाली. थोडं पुढे गेल्यावर नाश्ता करून घेऊ. I know तुझी इच्छा नाही, पण ऑफिसमध्ये गेल्यावर कामातून वेळ मिळणार नाही. त्यामुळे प्लीज. देव समोर पाहत म्हणाला. गीतिकाने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावरील शांतता पाहून तिच्या मनात गलबलून आलं. त्याला असं वागताना ती पहिल्यांदा पाहत होती. नेहमी विचारी राहणारा तो तिच्यासाठी थोडा चेंज झाला होता. ती विचारात असताना त्याने गाडी ब्रेक मारून जागेवर उभी केली तसं ती भानावर आली. नाश्ता करून घेऊ. देव गाडीतून खाली उतरत म्हणाला. गीतिका काही न बोलता खाली उतरली. दोघेही आत निघून आले. देवने दोघांसाठी नाश्त्याची ऑर्डर दिली आणि शांत बसून राहिला. दोघेही मोबाईलमध्ये पाहून टाईमपास करत होते. समोर नाश्ता आला तसं दोघे शांतपणे खाऊ लागले. समोर टीव्हीवर मिशन भारतविषयी चर्चा रंगली होती. मिशन भारतला कधी सुरुवात झाली तेव्हापासून आपल्या सोल्जर काय काय आणि कसं कसं केलं ते सगळं सांगत होते. त्यांनी उठवलेली जोखीम, त्यांचे कष्ट, त्यांचं डेडिकेशन यावर चर्चा रंगली होती. त्यांच्या महतीचे गोडवे गायले जात होते. गीतिका नजरेच्या कोपऱ्याने सगळं पाहत होती. देवांशने घेतलेले कष्ट पाहून तिच्या मनात हळूहळू सॉफ्ट कॉर्नर निर्माण होत होता.
तुझं झालं की बाहेर ये, मी बिल पे करतो. देव उठत म्हणाला. तो बिल पे करायला काउंटरवर निघून गेला. पैसे देता देता तो गीतिकाला न्याहाळत होता. तिने येलो कलरचा शर्ट घातला होता. केस बांधले होते. कमी होते ती तिच्या चेहऱ्यावर रेंगाळणाऱ्या हास्याची. ते हसू मात्र गायब झालं होतं. गीतिका टीव्ही पाहत नाश्ता संपवत होती. नाश्ता करून झाल्यावर ती बाहेर निघून आली. ती गाडीत बसली तसं त्याने गाडी स्टार्ट केली आणि मुंबईच्या दिशेने जायला निघाले. रात्री झोपायला उशीर झाल्याने गीतिका बसल्या बसल्या झोपी गेली. तिला झोपलेली पाहताच देवांश अधूनमधून तिला न्याहाळत होता. कसं समजवू तुला गीत, मलाही असं वागणं असं राहणं कठीण जातंय. तुला चांगलंच माहितीये मी आता जसं वागतोय तसा माझा स्वभाव नाही. पण तरीही मी वागतोय. मी तुझ्यासमोरच ओरिजिनल देवांशसारखं वागू शकतो. पण मला नाही वाटत अजून ती वेळ आलीय. देव मनातल्या मनात बोलत होता. सहजच त्याची नजर गीतिकाकडे गेली. ती शांत झोपून होती. त्याने गाडी साईडला लावली आणि तिच्याकडे पाहू लागला. त्याच्या मनातील शब्द ओठांवर उमटू लागले. देव कितीतरी वेळ गीतिकाला न्याहाळत होता. त्याने आपल्या मनाला आवर घातला आणि गाडी स्टार्ट केली. गीतिका डोळे मिटून त्याचं बोलणं ऐकत होती. पण तिने त्याला तसं जाणवू दिलं नाही. थोड्या वेळात गाडीने मुंबईमध्ये प्रवेश केला. गीतिकाचा मोबाईल वाजला तसं तिने डोळे उघडले. रेणूचा कॉल होता. हॅलो रेणूताई, बोल ना. गीतिका म्हणाली. वहिनी, मुंबईला आलीस का? रेणूने विचारलं. हो, नुकतीच गाडी मुंबईमध्ये एंटर करतेय. गीतिका आजूबाजूला पाहत म्हणाली. बरं, तू उद्या पूजेला येणार आहेस? मी तुझी वाट पाहतेय. रेणू म्हणाली. रेणूताई, खूप लेट होईल गं मला. गीतिका म्हणाली. होऊ दे, उद्या तू इकडेच राहा. परवा सकाळी राज तुला ऑफिसला सोडतील. रेणू म्हणाली. नाही, नको गं. गीतिका बोलली. वहिनी, असं काय गं करते, प्लीज ना. रेणू म्हणाली. बरं बघते, येऊन जाईन. गीतिका म्हणाली. गुड. बरं, दादू आहे का सोबत? रेणूने हळूच विचारलं. हो. गीतिका म्हणाली. दे ना प्लीज. रेणू म्हणाली. गीतिकाने मोबाईल स्पीकरवर टाकला. हॅलो रेणू, कशी आहेस? देवने विचारलं. मी मस्त आहे. दादू, उद्या लग्नाची पूजा आहे, तू नक्की येणार आहेस? रेणू म्हणाली. काम आवरलं तर नक्की येतो, नाहीतर मग तू फिरून आल्यावर भेटायला येईल. देव म्हणाला. चालेल, पण शक्यतो येण्याचं ट्राय कर. रेणू म्हणाली. हो, तू काळजी घे. देव म्हणाला. रेणूताई, मी तुला संध्याकाळी कॉल करते. गीतिका म्हणाली. हो चालेल, चल बाय. रेणू बोलली. गीतिकाने कॉल कट केला आणि देवकडे वळली. मी ॲड्रेस सांगते तुम्ही. गीतिका म्हणाली. मला ॲड्रेस माहिती आहे. देव समोर पाहत म्हणाला. देवने गाडी गीतिकाच्या फ्लॅटकडे घेतली. देवने बिल्डिंगच्या पार्किंगला गाडी उभी केली आणि तो बाहेर आला. त्याने डिक्कीमधील सामान काढलं. तो सामान उचलायला जाणार इतक्यात गीतिका तिथे आली. मी नेईन माझं सामान. गीतिका बॅग उचलत म्हणाली. मी माझं सामान उचलतोय गीतिका. मीही इथेच राहतो. देव म्हणाला. तुम्ही मुद्दाम केलं ना असं? गीतिका म्हणाली. कामाला जायला उशीर होतोय. देव बॅग उचलून लिफ्टकडे येत म्हणाला.
गीतिकाने तिची बॅग उचलली आणि लिफ्टच्या दिशेने यायला निघाली. दोघेही लिफ्टमध्ये चढले आणि आपापल्या फ्लोअरला निघून आले. गीतिकाच्या फ्लॅटच्या अगदी खालचा फ्लॅट देवांशचा होता. गीतिकाने फ्लॅटचा दरवाजा उघडला आणि आत निघून आली. आल्या आल्या तिने घरी फोन करून पोहोचल्याचं कळवलं आणि ऑफिसला जायच्या तयारीला लागली. गीतिका, आजपासून देवांश पण तुझ्या ऑफिसला असणार. कसं होणार तुझं? तुला जमेल का त्याच्यापासून लांब राहायला? न जमायला काय झालं? इतके दिवस कुठे होते ते? तेव्हा राहिलेच ना मी. मी जास्तीत जास्त वेळ कामाला देईन म्हणजे हा प्रश्नच येणार नाही. गीतिका स्वतःशीच बोलली. तिने आपलं आवरलं आणि ऑफिसला यायला निघाली.